आज Navapur वासियांसाठी एक आनंदाचा दिवस, एक दुग्ध शर्करा योग. आज आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांचा जन्माचा दिवस, वाढदिवस, त्याचप्रमाणे या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचा सुद्धा वाढदिवस आणि दोघांचा वाढदिवस या महाराष्ट्रामध्ये आम जनता व्यवस्थितरित्या साजरा करत आहे. मी Navapur वासियांना विनंती करतो की आज अग्रवाल भुवन इथं आज देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या वतीने रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या रक्तदान शिबिरामध्ये Navapur वासियांनी, तालुक्यातील बंधू भगिनींनी, सर्व आमन जनतेने या ठिकाणी येऊन रक्तदान करावं. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि त्याच्यासारखं दुसरं दान नाही. म्हणून सर्वातला गरीबातला गरीब माणूस आणि सर्वातला श्रीमंत माणूस सुद्धा या ठिकाणी येऊन रक्त देऊ शकतो. एक चांगली देशाची, समाजाची सेवा या माध्यमातून होत आहे आणि जे उपक्रम आमच्या Navapur तालुक्याच्या भारतीय जनता पक्षाने उपक्रम राबवलेला आहे त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार मानतो, कौतुक करतो की असे सामाजिक उपक्रम आपण या देशाचे, या राज्याचे, या समाजाचे, आपल्या घटकातील लोकांचं काही देणं लागतो आणि त्यांच्या सुखादुखामध्ये कुठं ना कुठं तरी आपण सहकार्य अपेक्षित असतं, सहकार्य केलं पाहिजे. त्या उद्देशाने हे कार्यक्रम घडवत आहेत, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि या दोघी नेत्यांना, आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस आणि आदरणीय अजितदादा पवार यांना मनापासून शुभेच्छा देतो. ज्या पद्धतीने हे राज्य ते चांगल्या पद्धतीने चालवत आहेत, ब्रह्मा विष्णू महेश आपण ज्या पद्धतीने म्हणतो त्याच पद्धतीने देवेंद्र भाऊ, अजितदादा आणि एकनाथ भाऊ हे त्रिकूट मस्तपैकी या देशाची, राज्याची, जनतेची सेवा करत आहेत. अजून चांगल्या प्रकारे सेवा यांच्या हातून घडो. परमेश्वर यांना उदंड दीर्घ निरोगी उत्तम आरोग्य देवो याच आमच्या Navapur तालुक्याच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय श्रीराम, जय राष्ट्रवादी.